शेतकऱ्याप्रती असंवेदनशील असणाऱ्या या सरकारचं करायचं काय? माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे! महायुती सरकार, महायुती सरकार! अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा, माणिकराव कोकाटेंचा जय भवानी, जय. प्रातिनिधिक स्वरूपाची आहे. असंख्य शेतकरी आत्महत्या करून राहिले आणि शेतकऱ्याची अवहेलना जर आपला महाराष्ट्राचा कृषी मंत्री जर करत असेल तर एवढी दुर्दैवी बाब कोणतीच नाही. लटका किती बेटा, ऊपर उठाओ. बस, माणिकराव कोकाटेंचा, माणिकराव कोकाटे! शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या माणिकराव कोकाटेचा, माणिकराव ठाकरे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुतळ्याला आम्ही फासावर लटकवलेला आहे. त्याचं कारण असं आहे की असंख्य शेतकरी या महाराष्ट्रातले फासावर जात असताना या महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांना अतिशय असंवेदनशून्य असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांचा त्यांनी अवमान केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून, त्याच्या निषेधाचं आंदोलन म्हणून आज आम्ही सगळेजण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याला फासावर लटकून आम्ही आज हे निषेधाचं आंदोलन करत आहोत. अरे माणिकराव.